कारण एका एका व्यक्तीच्या नावावर शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये उचलले अरे कोण बोलतोय शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे याच्या त्याच्या नावावरती उचलली गेलेली आहे एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं बरं का तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानं द्यावं बरं का आणि तुम्ही जर दिलं सर्टिफिकेट ए बी सी डी कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं अशा प्रकारची विनंती आहे करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवला आहे आणि तो साडीतला व्यक्तिकोन हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत ते साडीतल्या माणसाने बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हाताने मागून ते ड्रॉप करतायत ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत काय नाही मास्क नाही रुमाल आडवे लावले स्कार्प। स्कार्फ तर हे वाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रेव्यू फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्यात कारण यातला एक मी सांगितलंय पंधरा वर्ष भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथंच आहे याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत शंभर राखेचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्या बरोबर अर्धी पार्टनरशिप आहे आणि हे मी बोलतोय हे फक्त तुम्ही ऐकू नका मीडियाला माझी विनंती हे खरं आहे का ना तिथं जाऊन चेक करा परळी जाऊन चेक करा